समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई, सॉरी मुंबई ते नागपूर. हे बघा, हे आजच बोर्ड लावलेले आहेत. आणि आज जो कुक्षे आणि कुठला आमने गावाला जोडणाऱ्या ब्रिजला देखील कलर करण्यात आलेले आहे. दोन दिवसात सर्व कामे झालेले, फायनल टच देखील घेण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, बाय लेन में रहे ट्रकवाल्यांसाठी देखील इथे बोर्ड लावलेला आहे, बॅनर तुम्ही बघू शकता. म्हणजे एक मेला जे उद्घाटन होणार बोलत होते ते शंभर टक्के ओपनिंग होऊ शकते याची पूर्ण खात्री आहे. कारण इथे पुढे जिथं आपण आमने इंटरचेंजच्या अगोदर वळण घेतो त्या ठिकाणी बोर्ड देखील लावलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे काम सुरू आहे बोर्ड लावण्याचे. हे बघा, इथे बोर्ड लावण्याचे काम सुरू आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, समोर बोर्ड लावण्याचे काम सुरू आहे. आणि हे जे बोर्ड लावण्याचे काम सुरू आहे हे जेव्हा आमनेवरून आपण मुंबईसाठी येऊ त्या त्या ठिकाणी लावण्यात येते. जिथे मी अगोदर अनेक व्हिडिओ सांगितला होता, हा रस्ता बघा, हा आमने इंटरचेंज हा समृद्धी बाजूला दिल्ली मुंबई असा. तर अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई मार्गावरून समृद्धी महामार्ग प्रवास करीत आहोत. आणि ज्या ठिकाणी वळण आहे आपल्याला, जो जे एन पी टी ला न जाता आपल्याला नागपूरला घेऊन जाणार आहे, त्या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता, समोर तुम्हाला बोर्ड दिसेल हळूहळू गेल्यास. आणि सर्व मार्किंग, लेन मार्किंग वगैरे पूर्ण झालेली आहे. डांबरीकरण जो मागे दाखवला होता अर्धा आलेला, तो डांबरीकरण देखील पूर्ण झालेला आहे. म्हणजे जी एक तारीख आहे ती नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के फिक्स झालेली आहे, असा मी माझा अंदाज सांगतो. बाकी पुढचं जे असेल ते असेल, परंतु हे बघा इथे बोर्ड लागलेला आहे. जसे की मी सुरुवातीला बोललेलो, आता हा बोर्ड आता वाजले साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत आणि साडेपाच सहाच्या आसपास हा बोर्ड लागले आहे. बघा इथे रस्ता डिवाइड केलेला आहे. हा जो रस्ता आहे समृद्धी महामार्गावर घेऊन जाणारा जो नागपूरसाठी आणि हा जो आहे जे एन पी साठी. इथे पूर्ण कामे तुम्ही पाहू शकता कसे केलेले आहेत, मी तुम्हाला आता क्लिअर दाखवतो. अरे वा, इथून गाड्या आल्या आहेत, म्हणजे आपल्याला जाण्यासाठी देखील काही प्रॉब्लेम नाही, थोडा टेन्शन येत नाही, पण आपण जाऊ शकतो. हे बघा, जसे की बोर्ड मी तुम्हाला पहिलेच बोलवलं, बोर्ड इथे लागलेला आहे. हा बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर आपले सहर्ष स्वागत. आणि आज सकाळी जसे की मी बोललेलो आणि तुम्हाला दाखवला ज्या ठिकाणी आपले व्हिडिओचे काम चालू होते साईधारा इंटरचेंज इथनं, तिथून मी पुढे आलेलो आणि बरेचसे कामे झालेले. या बाजूला जो आपले उतरण आहे, हा जो ब्रिज जो ही उतरण आहे येणारी, त्याच्यावर डांबरीकरणाचे काम सुरू होतं ते देखील झालेले. आणि इथे जसे की बोर्ड हा लावलेला आत्ताच साधारणतः अर्धा तास झाला असेल, पावणे सात सहाच्या पिरियडला बोर्ड लावलेला आहे. आणि इथे अजून बोर्ड पडलेले आहेत, सूचना फलक तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे हे देखील आता लावले जातील. इथे म्हणजे जिथे रस्ता डिवाइड होतो, हे बघा इथे सध्या ते खालती पडलेले. हे म्हणजे जिथे रस्ता डिवाइड होतो तुम्ही पाहू शकता इथे रस्ता डिवाइड झाला आहे. हे दोन म्हणजे आपण जेव्हा वडपेहून येतो, हा वडपेवाला हिस्सा, वडपेवरून जेव्हा आपण येतो या ठिकाणी दोन रस्ते आलेले आहे. बघा इथे खांब आहे, हे सॉरी होल आहे, या होलामध्ये खांब लावला जाईल आणि इथे असा दिला जाईल की दोन रस्ते डिवाइड झाले, एक हा एक हा जे एन पी टीकडे जाणारा आणि आपल्या समृद्धीवर नेणारा. तसेच इथे लाईट्स जे रात्री जे ब्लिंक करतात त्या लाईट्स देखील लावलेल्या आहेत, ज्याच्यामुळे जेव्हा गाड्या लांबून येतील ते ब्लिंक करत लागतील तेव्हा अंदाज येईल बाबा इथे डिवाय रस्ता डिवाईड केला गेला म्हणून. हा वडपेहून येणारा रस्ता आणि हा जे एन पी टी आणि आपल्या महामार्गावर येऊन जाणारा रस्ता आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल सर्वात पहिले आपल्याच चॅनलवर हा बोर्ड आत्ताच लागलेला आहे आणि मी योगेश आत्माराम आंबावले खास आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे जरूर समजा, म्हणजे कमेंट्सद्वारे आपले मतं मांडावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. अनेक व्हिडिओज खास आपल्यासाठी तुम्ही पाहू शकता. ही साईड आणि ही जी बाजू आहे हे बघा, इथनं गाड्या जाणार आहेत. ही आता समृद्धी मार्गे जाईल गाडी, इकडून आपला जे एन पी टीवाला मार्ग आहे. असं अनेक गाडी हा जो आहे इथे काम चालू आहे, फायनल टच आहे, याच्यावरती डांबरीकरण चालू आहे, फायनल टच होणार आहे. आणि जसे की माझा अंदाज होता, अंदाज म्हणजे ही डिक्लेअर झाली तारीख की एक मेला कदाचित एक मेला कदाचित चालू होईल, तर एक अंदाज आहे की एक मेला सुरू होईल. तर आपण पाहूया कामगार दिनानिमित्त. आणि तो गाडीवाला मला थोडा हुल देत होता <laughs> असो. बघा इकडून सुसाट येणाऱ्या गाड्या हे वडपेवर येणाऱ्या. आता आपण इथला पुढचा भाग बघूयात. हे बघा इथे जे लाईटचे विजेचे खांब लावायचे बाकी होते, अर्धे अर्ध्या ठिकाणाहून लावलेले, अर्ध्या ठिकाणी बाकी आहेत, तर ते पूर्ण करायचे काम चालू आहे. इथपर्यंत खांब लावण्यात आलेले, इथून पुढचे बाकी आहे. आणि इथे मला वाटतं कनेक्शन देखील लाईटचे देण्यात येत आहे, ते देखील पाहूयात. समृध्दी महामार्ग आणि इथे हा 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 दोन्ही साईडला बल्ब जे लावतात लाईट त्या लावलेले आहेत. आणि तिथे बोर्ड लावताना समृद्धी महामार्गाचा, हे बघा इथे हिंदू हृदय सम्राट, म्हणजे इथे रस्ता संपतोय आपला, त्या हिशोबाने इथे बोर्ड लावण्यात येत आहे. इथनं मधनं जाताच येत नाही, ते दाखवलं असतं तुम्हाला. हे बघा तुम्हाला दिसू शकतो इथे बोर्ड लावण्यात येते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृ समृद्धी महामार्ग प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. हा जो बोर्ड लावण्यात येत आहे हा आमने इंटरचेंजवरनं आल्यावर, इकडे मागे आमने इंटरचेंज तिथनं आल्यावर जिथे रस्ता संपतो, कारण इथनं रस्ता डिवाइड होतो जो मुंबई दिल्ली महामार्गावर जातो, त्यामुळे इथे रस्ता संपतो जो आपला जो समृद्धी मार्ग तो रस्ता इथे संपतो, इथून तो आपल्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं पुढे घेऊन जातो. त्यामुळे इथे आपला रस्ता संपतो. त्या अनुषंगाने हा बॅनर, हा बोर्ड इथे लावण्यात येते. प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. अशाच अनेक व्हिडिओसाठी लाईक करा विसरू नका, सबस्क्राईब करा आपले मराठी. हे बघा इथे चमकतो का बघा कसा, इथे चार फोर्टी पॉईंट फाय काहीतरी लिहिलं आहे. प्लस इथे dial toll free one zero double three four any emergency assist assistance on national highways, National Highway Authority of India असा बोर्ड इथे लावलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता dial toll free twenty four into seven, क्या बात आहे. अशा प्रकारे इथे बोर्ड देखील लावलेला आहे. म्हणजे तयारी पूर्ण झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ज्या काही पट्ट्या लावतात, जे काय बोर्ड लावतात ते सर्व लावलेले आहेत आणि ते सर्व आजच्या आज झालेले आहेत. कारण मी सकाळी इथे व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही सुरुवातीला पाहिला असेल, तो सकाळच्या वेळेस केला त्यावेळेस इथे काही नव्हतं. जे काय आज दिवसभर इथे कामे झालेली आहेत. इथला ब्रिजचं काम राहिलंय तेवढा, हा कुकसेचा इंटरचेंज आहे. बाकी मागे जो आहे त्या ब्रिजचं काम फटाफट झालंय. जो आमने आणि जो कुकसे गावाला, भोयरगाव गावाला जोडतो त्याचं काम झालं, याचं काम राहिलेलं आहे. इथे देखील बोर्ड लावण्यात आलेले आहेत. एक तारखेला उद्घाटन होईल अशी अपेक्षा ठेवूयात आपण. अजून आठ दिवस बाकी आहेत. पाच, आज काय तारीख आहे, पंचवीस, पाच सहा दिवस बाकी आहेत. आठवडा बोलला तरी हरकत नाही, पण एकदा का पुढच्या आठवड्यात एक तारखेला हा महामार्ग सुरू झाला की इथे मला वाटतं बाईकला ऑप्शनच नाही. कारण त्यामुळे कदाचित हा जो रस्ता मागे बोललो आपण, कुकशेचा जो ब्रिज बांधलाय, जो आमने गावात येतो आणि इथे भोरगावात जातो कुकशे गावात, त्या ब्रिजवरनं ज्याची त्याची वाहतूक सुरू आहे बाईकवाल्यांची, असा एक अंदाज आहे. आणि या रस्त्यावरनं बाईक येणं जाणं कदाचित बंद होतील. बाजूला देखील रस्ता बनवण्यात आलेला आहे, तो कशासाठी ते माहीत नाही. आणि अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गाजवळ आलेलो आहे. मुंबई नाशिक महामार्गाची जी वाहतूक आहे ती इथून खालतून वळवलेली आहे. हा भुयारी मार्ग आहे, सबवे आहे, इथनं वळवलेली आहे. इथे देखील खांब लागलेले आहेत विजेचे.
पण इथून जे एंट्री आहे त्याचा अजून काय समजलेलं नाही. मी रोज प्रयत्न करतो पण ते काय समजून येत नाही. तर इथे तसे बोर्ड अजून लागलेले नाही बाबा मुंबईवरनं वर इथनं घ्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी वगैरे. असं व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये. चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमी समृद्धीचे अपडेट देत राहते. एकदा का समृद्धी चालू आला का मग आपण गप्प बसणार आहोत. असं आपल्या दिल्ली मुंबई वगैरे बघू आणि इतरही देखील रस्ते आहेत. हे बघा, मुंबई नाशिक महामार्गाची वाहतूक देखील सुरळीत व्हावी आणि जोरदार व्हावी म्हणून त्या अनुषंगाने देखील भरपूर कामे जोरात सुरू आहेत.